मित्रमंडळी काय करू शकतात आणि येणाऱ्या महिन्याभरात मित्रमंडळी काय करायला पाहिजे, एक चांगलं उदाहरण मित्रांनो तुमच्यासमोर मांडतोय. आमचं गाव नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. साधारणतः महिना दीड महिन्यापूर्वी आमच्या ह्या मित्रमंडळींच्या मनामध्ये एक आयडिया आली की आपल्या देशाचं लोकसभेचं इलेक्शन आहे आणि 100% मतदान व्हावे म्हणून आपल्या गावामध्ये आपण जनजागृती करूया, घरोघर जाऊया, गल्ली बोळात जाऊया आणि प्रत्येक गरीब श्रीमंत व्यक्तीला मतदान करायला सांगूया. कारण मतदान हा लोकशाहीचा कणा आहे, लोकशाहीचा आधार आहे आणि मतदान म्हणजे राष्ट्रसेवा आहे, राष्ट्रभक्ती आहे. अशी संकल्पना आमच्या मित्रमंडळींच्या डोक्यात आली की गावामध्ये घरोघरी जाऊन प्रत्येकाला मतदानाला जागृत करूया. तेवढ्यात एका मित्राने सांगितलं की आपण असं करूया की आपल्या परिसरामध्ये फिरू आणि लोकांना जागृत करूया की प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे. असं करता करता एका मित्राच्या डोक्यात अशी आयडिया आली की आपण संपूर्ण तालुकाभर जनजागृती करूया. आणि नंतर त्या कल्पनेने असं स्वरूप घेतलं मित्रांनो की सर्व मित्रमंडळी, माझे जे इथे सगळे मित्रमंडळी दिसत आहेत, हे मित्रमंडळींनी आज जे उपस्थित राहू शकलेले नाहीत असे मित्र, अनेक मित्रमंडळी, असं ठरलं की आपण प्रत्येकाने काहीतरी कॉन्ट्रीब्युशन काढूया, खर्च करूया प्रत्येकाने. आणि आपला गावच नाही, आपला परिसरच नाही, आपला तालुकाच नाही, तर संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये, संपूर्ण जळगाव जिल्ह्याभरामध्ये खेडोपाडी गावोगावी जाऊन मतदानाचे महत्त्व लोकांना समजून सांगूया. आणि मतदान ही राष्ट्रभक्ती आहे, मतदान म्हणजे लोकशाहीचा आणि देशाचा कणा आहे, हे लोकांना समजून सांगूया. आणि म्हणून प्रत्येकाने काहीतरी खर्च करूया आणि ज्याला वेळ देता आला त्याने वेळ देऊया, ज्याला पैसा देता आला त्याने पैसा देऊया, ज्याला काही साधन देता आलं त्याने साधनं एकत्र करूया आणि आपण हे मिशन हाती घेऊया. आणि असा संकल्प एक दीड महिन्यापूर्वी केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर त्या संकल्पाचं मूर्त स्वरूप दिसतंय की हा मतदान जनजागृती रथ, इकडे या, मतदान जनजागृती रथ तयार झालेला आहे आणि साऊंड सिस्टीम सुद्धा त्याला आहे आणि अतिशय प्रभावी अशी यंत्रणा तयार झालेली आहे मित्रमंडळींच्या सहकार्यामधून. आणि संपूर्ण जळगावमध्ये पुढील महिनाभर हा रथ खेडेगावांमध्ये, गावागावांमध्ये, शहरांमध्ये जाऊन मतदानाबद्दल लोकांना प्रोत्साहित करणार आहे, प्रेरित करणार आहे. तर ही गोष्ट सांगण्याचा उद्देश मित्रांनो असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतभरामध्ये मतदान चालू आहे आणि हे लोकसभेचे जे मतदान आहे ते आपल्या भारतीय लोकशाहीचा, आपल्या देशाचा कणा आहे, आधारस्तंभ आहे. सरकार त्याच्या परीने प्रसार करतंय, निवडणूक आयोग त्याच्या पद्धतीने प्रचार प्रसार करतंय, सर्व शासकीय यंत्रणा त्याच्या परीने प्रचार प्रसार करतायत मतदानाचा. परंतु काय, देशाचं रक्षण, देशाची भक्ती, देशाची सेवा हे फक्त सरकारी यंत्रणांचंच काम नाही, तर तुमचं आणि आमचं सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून या या घटनेने आणि या मित्रमंडळींच्या मार्फत मी संपूर्ण महाराष्ट्रामधल्या गावागावाच्या आणि खेडेपाड्याच्या मित्रमंडळींना आवाहन करतो की मित्रांनो, आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये मतदान जनजागृती मिशन आयोजित केलेलं आहे. तुम्ही प्रत्येकाने मित्रमंडळींनी ठरवा आणि गावागावामध्ये मिशन आयोजित करा. जास्त काही करू नका. प्रत्येकाला देशाच्या बॉर्डरवर जाण्याची गरज नाही देशसेवा करण्यासाठी. फक्त आपल्या गावामध्ये घरोघरी फिरून, गल्लोगल्लीत फिरून, झोपडीमध्ये फिरून आणि महालामध्ये सुद्धा फिरून प्रत्येकाला जर सांगितलं की मतदान करा, मतदान करा, स्वतः मतदान करा आणि इतरांना मतदान करायला लावा, तर मित्रांनो, आपल्या ज्या देशभक्तांनी आपल्या देशासाठी प्राणांचं बलिदान केलेलं आहे, क्रांतिकारकांनी फाशीवर गेलेले आहेत, इंग्रजांच्या गोळ्या झेललेल्या आहेत आणि आज सुद्धा सियाचीन सारख्या जगातल्या सगळ्यात अवघड अशा युद्धभूमीवर आपल्या भारतातले नौजवान, तुमच्या माझ्या घरातले नौजवान देशाचं संरक्षण करण्यासाठी प्राणांची काळजी न करता बलिदान करण्यासाठी तिथं सज्ज आहेत. कारण देश महत्वाचा आहे, राष्ट्र महत्वाचं आहे. देश बचेंगा तो हम बचेंगे, राष्ट्र बचेंगा तो हम बचेंगे. आणि म्हणून आम्ही हे मिशन हाती घेतलेलं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मित्रमंडळांना माझं आवाहन आहे की तुम्ही सुद्धा खर्च करा आणि खर्च करू नका, परंतु गावागावामध्ये मतदान जनजागृती मिशन हाती घ्या आणि प्रत्येक व्यक्तीला मतदान करायला भाग पाडा. प्रत्येकाला मतदानासाठी प्रोत्साहित करा. वंदे वंदे
मातरम. भारत माता की जय. भारत माता की जय.